महादेवपुरा मतदारसंघाप्रमाणे चंद्रपुरातील राजुरामध्येही मतचोरी, F I R दाखल पण अद्याप चौकशी नाही. बोगस ऑनलाईन मतदार नोंदणी केलेले I P address, email I D व मोबाईल नंबर देण्यात प्रशासनाकडून टाळाटाळ. राजुरा मतदारसंघातील मतचोरी प्रकरणी एका महिन्यात कारवाई करा, अन्यथा न्यायालयात दाद मागू, असे अतुल लोंढे यांनी म्हटले. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे मुंबईवरून महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भारतीय जनता पक्षाने निवडणूक आयोगाच्या मदतीने हातात हात घालून मतचोरी केल्याचे एका एका मतदारसंघातील घोटाळे काँग्रेस पक्ष उघड करत आहे. राहुल गांधी यांनी महादेवपुरा मतदारसंघातील मतचोरीचा पर्दाफाश करून भाजपा व आयोगाच्या भ्रष्ट युती पुढे आणली आहे. महादेवपुराप्रमाणे मतचोरीचा प्रकार चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा विधानसभा मतदारसंघातही झाला असून या प्रकरणी एफ I आरही दाखल करण्यात आला आहे, पण अकरा महिने झाले तरी अद्याप यावर कोणतीच कारवाई होत नाहीये. या मतचोरी प्रकरणी पुढील एका महिन्यात कारवाई करावी, अन्यथा काँग्रेस पक्ष न्यायालयात दाद मागेल, असा इशारा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे वरिष्ठ प्रवक्ते अतुल लोंढे यांनी दिला आहे. गांधी भवन मुंबई येथे आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत मतचोरीची माहिती देताना काँग्रेसचे वरिष्ठ प्रवक्ते अतुल लोंढे पुढे म्हणाले की, लोकसभा ते विधानसभा निवडणुकीच्या पाच महिन्याच्या कालावधीत राजुरा मतदारसंघात पंचावन्न हजार मतदारांची वाढ करण्यात आली. राजुरा मतदारसंघात एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान अकरा हजार सहाशे सदुसष्ट ऑनलाईन बोगस मतदारांची नोंदणी करण्यात आली होती. या संदर्भात काँग्रेसचे उमेदवार सुभाष धोटे यांनी रीतसर तक्रार दाखल केल्यानंतर सहा हजार आठशे त्रेपन्न मते डिलीट करण्यात आली. या प्रकरणी एफ I R ही दाखल करण्यात आला आहे, पण पुढे काहीच कारवाई केलेली नाही. ही ऑनलाईन बोगस मतदार नोंदणी करण्यात आली, त्याचे I P address, email I D आणि मोबाईल नंबरची माहिती द्यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे, पण आजपर्यंत ती देण्यात आलेली नाही. ही माहिती दिल्यास चोर कोण हे उघड होईल म्हणून पोलीस व प्रशासन माहिती देत नाही. अतुल लोंढे पुढे म्हणाले की, राजुरा मतदारसंघातील भाजपाच्या उमेदवाराकडे एकसष्ट लाख रुपये व निवडणूक साहित्य सापडले. निवडणूक आयोगाच्या एफ एस टी पथकाने ही कारवाई केली आहे. गडचांदूर पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे, पण आजपर्यंत यावरही कोणतीच कारवाई करण्यात आलेली नाही. मतचोरी प्रकरणी काँग्रेस उमेदवार सुभाष धोटे यांनी निवडणूक आयोग, चंद्रपूरचे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्याकडे वारंवार निवेदन देऊनही कारवाई संदर्भात काहीच हालचाल केली जात नाही. मतचोरी प्रकरणी काँग्रेस जनतेच्या न्यायालयात लढा देत आहेत, पण न्यायालयातही लढा देऊ असे अतुल लोंढे म्हणाले. चंद्रपूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष व राजुरा मतदारसंघाचे माजी आमदार सुभाष धोटे यांनीही यावेळी मतचोरी प्रकरणाची सविस्तर माहिती दिली. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.